हिंदुस्थानात नरेंद्र पर्व, महाराष्ट्रात देवेंद्र पर्व, तर सिंधुदुर्गात राणे पर्व. नामदार नितेशजी नारायणराव राणेसाहेब यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री चंद्रकांत डांबरे सरपंच, श्रीयुत सचिन परब उपसरपंच, श्रीयुत संजय तांबे ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य दयानंद हडकर, आनंद तांबे, विद्या आचरेकर, आनंदी खरात, सपना डांबरे, सुवर्णा दळवी, पोलीस पाटील श्रीमती सावित्री पाताडे, महात्मा गांधी तंटामुक्त समिती अध्यक्ष रुपेश खरात, कर्मचारी मधुसूदन परब, सत्यवान घाडी, प्रकाश वाळके, सायली दळवी, प्रतीक्षा परब, सर्व कर्मचारी वृंद, असलदे ग्रामपंचायत.